शंभर वेळा रक्तदाते केले रक्तदान केलेले आप्पा कदम यांना भेटतोय. बघूया या रक्तदान शिबिरात त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
बघा, आज सन्माननीय प्रमोदजी गांधी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आनंदवन बुद्धविहार आबलोली इथं रक्तदान आणि नेत्रदान तपासणी, मोफत चष्मे वाटप अतिशय चांगल्या प्रकारचा हा कार्यक्रम केलेला सुरू केलेला आहे. मला अभिमान आहे की मी एकशे एक वेळा रक्तदान करून लोकांना या रक्तदानात प्रोत्साहित करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करतोय आणि त्याला चांगलं सहकार्य निश्चितच या आबलोली परिसरात, या तालुक्यात चांगल्या प्रकारचं मिळत आहे. आणि हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय चांगला आहे, कारण रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आणि ते आपण सर्वांनी तन्मन धनानं या रक्तदानात सहभागी होऊन प्रत्येकाचा आयुष्यात एक चांगला खारीचा वाटा उचलून प्रत्येकाला जीवदान देण्यासाठी आपण सगळ्यांनी सदैव तत्पर असावं, राहाल अशी आपल्या सगळ्यांना विनंती करतो.
मी काय म्हणतो आप्पा, तुम्ही एकशे एक वेळा किंवा एकशे दहा वेळा रक्तदान केलं आहे, पण याचा अनुभव काय, याच्यापासून फायदे काय जरा बोललात किंवा तोटे काय होतात की काय?
उलट अतिशय चांगल्या प्रकारचं जी आपली तब्येत आहे ही अतिशय फ्रेश राहते. रक्त हे चोवीस तासात कंप्लीट होतं आणि नवीन रक्त सुरू होतं. त्याच्यामुळं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, काय प्रेशर असेल, काय शुगर असेल, हे असे जे आजार आहेत ते अतिशय कमी प्रमाणात लोकांना होतात असा माझा अंदाज आहे. कारण मला आजही कुठल्याही प्रकारचा असा कुठलाही त्रास झालेला नाही. त्याच्यामुळे मी हे निश्चित सांगू शकतो की रक्तदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान.
तुम्ही पहिलं जेव्हा रक्तदान केलं ते रक्तदान करताना तुम्हाला काय नेमका अनुभव काय होता आणि ते करायला प्रेरित कोणी केलं तुम्हाला?
तेच माझे वडील, खरं तर माझ्या वडिलांची ही पुण्य आहे. वडिलांनी मला या सगळ्या बाबतीत प्रेरित केले आणि आम्ही पहिलं रक्तदान चिपळूणात केलेलं आणि तिथून हा जो प्रवास आहे रक्तदानाचा तो आजही चालू आहे.
ठीक आहे, धन्यवाद.